काल रात्री साधारण नऊ वाजताच्या सुमारास एक महिला आमच्या पोलीस स्टेशनला आली आमच्या दिरोजभराचं कामकाज संपोज आमच्या अधिकारी रात्रीच्या हजेरीची तयारी करत असताना माहिती मिळाली त्यामुळं लहान मुलीचं अपहरण हे नेहमीच आम्ही संवेदनशीलपणे घेतो आणि मुलगी नाही म्हणताच आमच्याकडचे पी एस आय मालकर आणि पी एस आय मांढरे यांनी तत्काळ सदर घटनास्थळी गेले त्यांच्यासोबत आमचं तपास पथक तसेच आम्ही रवाना झालो आमच्यासोबत आमचे संपूर्ण स्टाफ संपूर्ण पोलीस पथक पोलीस स्टेशनचं डे नाईटचं तात्काळ तातडीने आम्ही बोलवून घेतलं त्याच्यानंतर आमचे वरिष्ठ अधिकारी पी ओव्हा यांना देखील माहिती मिली आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन दिसेच्या यात्रेच्या काळामध्ये तो, तो इकडं आला असावा अशी माहिती मिळाली तर त्याच्या इथं असणारी झोपडी इथं राहण्याचं ठिकाण याचा शोध घेतला तर देसाई नाक्यावर त्याची पत्नी या ठिकाणी राहते अशी माहिती मिळाल्यानंतर तिला तिच्याकडे जाऊन विचारपूस केली तिच्या मदतीने तिच्या नातलगांची माहिती घेतली तेव्हा तिला दोन मुली दोन मुलं असल्याचं कळालं मुलं आणि मुली कुठं राहतात ते शोध घेताना मुलीचं मौज घेतलं घराचं ठिकाण शोधण्याकर आम्ही पथक पाठवलं त्याचबरोबर तो या ठिकाणी कुठं पुढे जागेला असेल यासाठी संपूर्ण वाड्यातले जेवढे सी सी टी व्ही आहे ज्या ठिकाणी ठिकाणी सी सी टी व्ही बसवले त्या ठिकाणी आमचं पथक केलं जनसमाजचे कार्यकर्ते आम्हाला जुळले गेले अशा पद्धतीने आमचे शंभराच्या आसपास पोलीस अंमलदार त्याचबरोबर त्याचवेळी जवाहरवरून आलेले पोलीस निरीक्षक विक्रमगडचे साह्यक पोलीस निरीक्षक यांची मदत मिळाली आम्हाला आणि शोधकार्य आणखी जोमाने केलं दरम्यानचा काळ हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हेगारासोबत मुलगी गेली ही संवेदनशीलता आणि त्याचं गांभीर्य बघता त्या रात्रीला अमोशाची रात्र असल्यामुळे आम्ही या परिसरातल्या स्मशानभूमी मंदिरं नदीकाठ आणि पुलांच्या खाली इतर अशीच ठिकाणं जिथे काही अघोरी कृत्य होऊ शकतं या ठिकाणी पण शोध सुरू केला तसंच कोमिंग ऑपरेशन केलं या भागातली सर्व पडकी घरं वाडे इमारती बंद पडलेल्या अर्धवती इमारती तसेच बंद पडलेली वाहनं आणि बागा किंवा मोकळी मैदानं शेत शेतघरं अशी सर्व ठिकाणी आम्ही शोध घेतला या पथकांनी सर्व शोध घेतल्यानंतर सुद्धा मुलगी बराच काळ मिळत नव्हती हो रात्रीचे नऊ ते पहाटे साडेचार वाजले तरी सर्व पथकांना मिळत नाही यानंतर मग आम्ही पथकांचं काम एकत्रितपणे डिवाईड करून पुन्हा भिवंडीकडे तिला पथकाला पाठवण्याची एक आणि त्यानंतर त्याचे नातलक इतर ठिकाणी कुठं असतील ह्याच्यासाठी शोध सुरू केला दरम्यानच्या काळामध्ये तो व्यसने असल्यामुळं पुढं कुठे येऊ शकतो अशा शक्यता तपासल्या गेल्या आणि पुन्हा पथक पहाटे जेव्हा शोध घेत होतं त्या दरम्यान एक ठिकाणी आपल्या वाड्यातल्याच एका खांडेश्वरी नाक्याकडनं येणाऱ्या रोडवर तो अचानकपणे आमच्या पथकाला दृष्टीस पडला आणि मुलगी होती त्याला ताब्यात घेतलं तात्काळ आणि त्याला पोलीस स्टेशनला आणून विचारपूस के केली त्याच्यानंतर ही मुलीला फक्त चॉकलेट देण्याचा आमिष दिव दाखवून त्याने स्वतःबरोबर घेतलं होतं मुलगी त्याच्यासोबत गेली होती तिच्यासोबत काही अनैतिक प्रकार झाला असण्याची शक्यता लक्षात घेता तातडीने दोघांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली त्यामध्ये या मुलीला कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही मुलीकडनं कोणत्याही प्रकारची तक्रार नाही आणि वैद्यकीय तपासणीमध्ये कोणत्याही आक्षेपार्ह गोष्टी आढळून आल्या नाही या सर्व ना गोष्टीनंतर सगळ्यांचा जीव भांड्यात पडला ही अत्यंत आनंदाची गोष्ट होती की एवढ्या सगळ्या लोकांनी रात्रभर केलेल्या मेहनतीला यश आलं आणि त्याच्यामध्ये मुलगी सुखरूप मिळवण्यात आम्हाला लवकरात लवकर यश आल्याबद्दल मी सर्व पोलिस आमचे अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक वरिष्ठ अधिकारी आणि या वाड्यातील संवेदनशील नागरिक जे जनसंवादच्या मार्फतच आमच्याशी जुडले होते त्या सगळ्यांचा आभार मानतो ह्या पुढे देखील आव्हान करतो या अशा पद्धतीने जेव्हा कोणताही सराईत गुन्हेगार किंवा माहितीला असलेला गुन्हेगार जेव्हा आपल्या परिसरात पुन्हा येतो त्यावेळी तातडीने त्याची माहिती पोलिसांना दिली पाहिजे त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवलं पाहिजे अशा पद्धतीने संशयास्पद तो कधी दिसला किंवा अशा कोणताही गुन्हेगार ज्याच्यावरती तो आपल्याला माहिती आहे आणि तो परतून इकडे आला आहे तर त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवावं आणि तातडीने आम्हाला माहिती द्यावी जेणेकरून अशा घटनांना आळा घालता येईल तसेच आपल्या परिसरातली लहान मुलं ज्यांना कोणी अशा चॉकलेटच्या अनिज देऊन फसू नये म्हणून इतर नागरिकांना देखील आवाहन करतो की आपण पालकांव्यतिरिक्त काही पालक व्यसने असू शकतात ज्याचं असू शकतं घटनेमध्ये कर, कर, आपण पाहिलंय की हिच्या पालकांना जी मुलं आहेत त्यांच्यावर लक्ष देता येत नाही आणि व्यसने असल्यामुळे आणि मुलांकडे दुर्लक्ष असल्यामुळे मुलं चार वाजता गेल्यानंतर ती घटना पोलिसांना रात्री नऊच्या नंतर, नंतर समजते आणि त्याच्यामुळं आणखी अडचणी निर्माण होतात तर अशा पद्धतीने लोकांना पुन्हा एकदा आवाहन करतो की अशा संवेदनशील घटनांमध्ये कधीही अशा घटना आपल्याच नजरेस येतात तातडीने वन वन टूला किंवा पोलिसांना संपर्क साधून कळवावं आणि पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर आपणसुद्धा त्याच्यावर लक्ष सातत्याने ठेवावं मदतीबद्दल पुन्हा एकदा आभार हिंद